धुळ्यात दक्ष पत्रकार संघाकडून मंत्री गिरीश महाजन यांच्या पुतळ्याचं दहन. प्रजासत्ताक दिनानिमित्त आज नाशिक येथे मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण पार पडला. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणादरम्यान भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख न केल्यामुळे नाशिक येथील वन विभागाच्या कर्मचारी असलेल्या माधवी जाधव यांनी तात्काळ त्यांच्या भाषणावर आक्षेप घेत मंत्री गिरीश महाजन यांनी बाबासाहेबांचं नाव पुसण्याचा प्रयत्न केला असं म्हणत गिरीश महाजन यांनी माफी मागावी अशी मागणी केल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आज धुळे शहरातील दक्ष पत्रकार संघ आणि आंबेडकरी संघटनांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकासमोर मंत्री गिरीश महाजन यांच्या पुतळ्याचं दहन केले. तसेच गिरीश महाजन यांचा धिक्कार असो अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापू बागुल यांनी बोलताना सांगितले की मंत्री गिरीश महाजन यांनी जाणून बुजून बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं नाही. आमची भगिनी भीमकन्या माधवी जाधव हिने जे धाडस दाखवलं त्याला आम्ही सलाम करतो आणि आमच्या बहिणीच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे आहोत. भूमिका घेत मंत्री गिरीश महाजन यांचा जाहीर निषेध यावेळी करण्यात आला. MTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताला संविधान सुपूर्द केलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हा संपूर्ण भारत देश आज जगामध्ये चाललेला आहे. भारत देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून 85% लोक ह्या ठिकाणी SC, ST, NT, VJNT आणि OBC ह्या महिला असतील, त्याच पद्धतीने पुरुष असतील, या सर्वांना या ठिकाणी समान अधिकार देण्याचं कार्य भारतीय संविधानाच्या माध्यमातून झालं. परंतु आज नाशिकमध्ये पालकमंत्री गिरीश महाजन हे प्रजासत्ताक दिनी ज्यावेळेस गेले त्यावेळेस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांनी या ठिकाणी नाव घेतलं नाही. त्या ठिकाणी माझी भीमकन्या माधवी जाधव यांनी त्या ठिकाणी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गिरीश महाजन यांनी या ठिकाणी नाव घेतलेलं नाही, आम्ही त्यांचा धिक्कार करतो आणि ती न्यूज संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे. आम्हाला असं वाटतं की गिरीश महाजन यांनी ज्या पद्धतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव प्रजासत्ताक दिनी घेतलं नाही, हे जाणून बुजून घेतलेलं नाही असा आमचा आरोप आहे. कारण की गांधीजींचा जो खून झाला तो गोडसेने खून केला आणि गोडसेने त्या ठिकाणी हिरवी चादर पांघरलेली होती की जेणेकरून या देशामध्ये हिंदू मुस्लिम दंगल घटली गेली पाहिजे होती. मग मला असं वाटतं आजचा गोडसे हा का, कारण की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी नाव न घेणं म्हणजेच या ठिकाणी बीजेपीचा हा गोडसे, या ठिकाणी आम्ही त्याचा धिक्कार करतो, धिक्कार करतो.